ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरातील पट्टणकोडोली येथे असणाऱ्या संदिप माळी या शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपी अटक. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोलीतील असणाऱ्या एका शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये अनेक वर्ष गणित विषय शिकवणाऱ्या संदिप माळी या शिक्षकाने आपल्याच शाळेतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे.
तर आरोपीला हुपरी पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या पट्टणकोडोली येथील एका शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल या शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी संदिप माळी या शिक्षकाने लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक करून त्या मुलीला तिचा हाताचा दंड धरून तिचा विनयभंग केला. हा गुन्हा सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी घडला असून या प्रकरणी आरोपी संदिप माळी याच्यावर हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला आज एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी न्यायालयात हजर करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.